बोरी खुर्द, तालुका कंधार, जिल्हा नांदेड. माळाकोळी आणि बोरीच्या शिवारचं जे पाझर तलाव होता आणि दुसरा पाझर तलाव पाच पिपळीचा, हे दोन्ही पाझर तलाव फुटून बोरीच्या शिवारामध्ये इकडली साईड 3 एकर, इकडली साईड 3 एकर, काही ठेवलं नाही, पीक ठेवलं नाही, वावर ठेवलं नाही, काही ठेवलं नाही. तरी शासनानं ताबडतोब याची दखल घेऊन गावाजवळचा पूलसुद्धा पूर्ण दोन्ही साईडनं खसून रस्ता सुद्धा कंधारला जाण्यासाठी बंद झालेला आहे. तरी शासनानं तहसीलदार साहेब, कलेक्टर साहेबांनी ताबडतोब येऊन पंचनामे करून शेतकऱ्याची नुकसान भरपाई ताबडतोब द्यावी, एवढीच कळकळीची विनंती आहे.
गावाला येण्या जाण्यासाठी आता कोणता रस्ता आहे?
रस्ताच नाही, कुठलाच रस्ता नाही. माळाकोळीकून नाही, कंधारकून नाही, उमरजकून नाही, कुणीकूनच नाही. गावातच बसून राहायचं काम आहे आम्हाला.
ही घटना रात्री किती वाजता झाली?
ही रात्री 2च्या सुमारास.
याच्या अगोदर काही प्रशासनाने पाझर तलावाची चौकशी पाहणी केली होती?
कोणी आलं नाही, प्रशासनाचं कोणी माणूस आला नाही, काही नाही. फक्त व्हॉट्सअपला, ग्रुपला सूचना आलेल्या तहसीलदार साहेबाच्या, तलाठी साहेबाच्या.
ते बी मन्याड तलावच्या, मोठ्या मोठ्या लिंबोटी वाहना धरणाच्या, आमच्या छोट्या धरणाच्या
छोट्या धरणाचं कुठलीही काही चौकशी केली नाही.
म्हणजे तुमचा पाझर तलाव जे फुटला, त्या पाझर तलावाची जे काहीच पाहणीच केली नव्हती?
काहीच नाही, काहीच नाही. ढगफुटी झाली, ढगफुटी होऊन पाझर तलाव दोन्ही फुटून गेले.
गावचं काय नुकसान?
दोन्ही फुटून.
भरपूर नुकसान झालेलं आहे.
गावचं नुकसान?
गावामध्ये
भरपूर माल आहे का, शेती काही ठेवली नाही दोन्ही साईडची. जे नंदू तांड्यापासून येणारा जे होळ आहे, ते दोन्ही साईडची शेती पूर्ण खसाडून गेलेली आहे. आणि मन्याड नदीच्या कडेचं पूर्ण शेती गेली.
आणि आमचं गाव इकडून मन्याड आहे आणि इकडून नाला आहे, दोन्हीच्या याच्यावर आहे. त्याच्यामुळे दोन्हीकडे मन्याडला पाणी जास्त झालं की या नाल्याचं पाणी तुंबतोय आणि घराघरामध्ये आणि येते. त्यामुळे संसार सुद्धा आमचे उघड्यावर पडलेले आहेत.
गावात घरा मातंग समाजाच्या वस्तीमध्ये पाणी शिरलंय, मग महारोडा समाजामध्ये पाणी शिरलंय, इकडं वरी वस्तीमध्ये सुद्धा पाणी शिरलेलं आहे.
अरे कवा येत रे बाबा आम्हाला बघायला टीव्हीवर? बाथरूम सुद्धा वाहून गेले की.
त्याचं दळण करावं लागतं घरी जाऊन. नीट करून.
आता मी तर माऊली, आता काय तर झालं भाऊ, माणसाचं अवघड आहे भाऊ. का भाऊजी?